नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पाहू शकता हे बारकं कारळ आहे मित्रांनो. आणि ह्या कारळाच्या मुख्य दोन जाती असतात मित्रांनो, त्याकरता तुम्हाला माहिती सांगत आहे. आणि ह्या कारळाला कोणती फवारणी लागत नाही मित्रांनो. झिरो मेंटेनन्समध्ये हे शेतकऱ्यासाठी एवढंच पीक आहे मित्रांनो, कारण तर कोणतीच फवारणी लागत नाही मित्रांनो. आणि ह्याला खर्च म्हणजे दुसरा कोणताच नाही. पेरताना जर खत थोडा टाकला की हे येतं मित्रांनो. तर ही कारळ अशा पद्धतीचं कसं आलं त्याची माहिती सांगणार आहे मित्रांनो. तर ह्याला पेरून दोन कोळप्याचे येडे मारलेले आहेत, पाहू शकता मित्रांनो. हो का, ह्याच्यामध्ये तण पण नाही मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये तण न होण्याचं कारण ह्याच्यामध्ये गरमी असते कारळामध्ये, कारण तर एकदा जर जो कोळपं मारलं तर पुन्हा दुसरं तण उठत नाही मित्रांनो, त्याकरता माहिती सांगत आहे. आणि भाजीसाठी एकदम लागतं मित्रांनो, त्याकरता हे पेरलेलं असतं प्रत्येक शेतकऱ्यांना मित्रांनो. आणि भाजीला हे कारळाची एक आगळी वेगळी चव असते मित्रांनो. कारळ, सूर्यफूल असे जे पदार्थ आहेत मित्रांनो, सूर्यफुलाचं तेल बनतं आणि ही फक्त भाजीमध्ये वाटून टाकतात, त्याकरता माहिती सांगत आहे मित्रांनो. आणि ही पीक एक असं आहे मित्रांनो, जर काढाय आलं आणि जर पावसामध्ये भिजलं तर मित्रांनो हे कोणत्याच कामाचं नाही, कारण तर काढणीच्या वेळेस ह्याला एक जिम्मेदारीनं काढावं लागतं मित्रांनो. कारण तर हे पावसात नाही भिजलं पाहिजे मित्रांनो. पावसात जर भिजलं तर पूर्ण वाया जातं, एकदम चिखल होऊन जातं ह्या फुलाचा मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये भरलेलं असतं कारळ मित्रांनो. तर हे आता सध्या फुलाचा म्हणजे दुधाचा टेप चालू आहे ह्याच्या. तर त्या.